नगर शहरात श्री संत सेना महाराजांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात साजरा. समाजात संत सेना महाराज हे ज्ञानेश्वर तुकारामांइतकेच श्रेष्ठ मानले जातात. आमदार Sangram Jagtap. समाजात संत सेना महाराज हे ज्ञानेश्वर तुकारामांइतकेच श्रेष्ठ मानले जात असून त्यांनी लिहिलेल्या अभंगांच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे. त्यांचे अभंग मोठ्या आवडीने गायले जातात. संत सेना महाराजांनी समानतेची शिकवण समाजाला मिळावी यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्यासाठी काम केले. त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहेत. आपल्याला संतांची महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे. ती जोपासण्यासाठी सण, उत्सव, महापुरुष आणि संतांची जयंती, पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणे गरजेचे आहे. या माध्यमातून आजच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल, असे प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले. सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीस सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून श्री संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तालयोगी पथकाने ढोल ताशांच्या निनादाने रंगत आणली. भजनी मंडळाने मिरवणुकीत सहभाग घेतला. पानसरे गल्ली, अर्बन बँक चौक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, तेलीखुंट, नेता सुभाष चौक, नवी पेठ मार्गे मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकात श्री संत सेना महाराज यांच्या पालखी रथाचे पूजन करण्यात आले. दर्शनासाठी गर्दी झाली होती. सुवासिनींनी फुलांची उधळण करून फुगडी आणि फेर धरले. दुपारी आरती करण्यात आली. महाप्रसादाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली. या सोहळ्यास नगर शहर, सावेडी उपनगर परिसरातील समस्त नाभिक समाज, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. खरं तर नागरिक समाजाचा एक संदेश संत सेना महाराज आहे आणि खरं तर हे समाज एकत्रित आणणं, त्या माध्यमातून त्याच्यातून निर्माण करणं अशी सगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. आणि मग असा संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं कुठेतरी त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या या ठिकाणी करण्यात आले. मी पुण्यतिथी निमित्तानं सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीत अभिवादन करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.